Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर महानगरपालिका नोंदणीकृत ठेकेदार संघटनेच्या अध्यक्षपदी सचिन लोटके तर उपाध्यक्षपदी शोहेब शेख, ओमकार देशमुख, नाझीर शेख यांची एकमताने निवड. ठेकेदारांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी संघटना कटिबद्ध. अहमदनगर महानगरपालिका नोंदणीकृत ठेकेदार संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा ठराव शाकीर शेख यांनी मांडून सर्व ठेकेदारांनी एकमताने मंजुरी देत ठराव मंजूर करून अध्यक्षपदी सचिन लोटके तर उपाध्यक्षपदी शोएब शेख, ओमकार देशमुख आणि नाझीर शेख यांची निवड करण्यात आली. यावेळी अहमदनगर महानगरपालिका नोंदणीकृत ठेकेदार संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र लोणकर, आनंद पुंड, शाकीर शेख, अनुप शेठ, अभिजित काळे, मोईन खान, नितीन फुलसौंदर, अक्रम शेख, इम्रान शेख, नंदू धाडगे, भैया पठाण, कुलदीप भिंगारदिवे, प्रसाद चंगेडिया, महेश व्यापारी, निकेतन लोटके, महेश लोटके, शहानवाज शेख, मोहसिन शेख, जहीर शेख, रोहित राहुल पाडोळे, तारिक शेख, सुमित जायभाय, दीपक कावळे, अमोल नांगरे, शाहरुख शेख, प्रसाद साळी, विकार शेख, जावेद राजे, आकिस सय्यद, अभिजित चिपा आदींसह ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अहमदनगर महानगरपालिकेच्या नोंदणीकृत ठेकेदारांची महत्त्वाची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. बैठकीचा ठराव नाजीरभाई यांनी मांडला आणि सर्वांनी त्याला अनुमोदन दिलं. त्या अध्यक्ष म्हणून सचिन भाऊ लोटके यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष शोएब शेख, तसेच आणखीन दुसरे उपाध्यक्ष नाजीरभाई शेख आणि ओमकारजी देशमुख यांची महानगरपालिकेच्या ठेकेदाराच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. बैठक खेळीमेळीच्या वातावरणात झाली. भविष्यामध्ये ठेकेदारांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे. तसेच मी आणि माझ्या सर्व ठेकेदारांच्या वतीने या नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या पदाधिकाऱ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
अहमदनगर महानगरपालिका ठेकेदार नोंदणीकृत या संघटनेचे अध्यक्षपदी माननीय सचिन भाऊ लोटके व तसेच उपाध्यक्षपदी शेख शोएब भाई, ओमकार देशमुख, नाजीरभाई शेख यांची आज नियुक्ती झालेली आहे. या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा व अहमदनगर महानगरपालिकेच्या ठेकेदारांचे जे काही समस्या असतील व किंवा काही परेशानी असेल, हे सगळं ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष म्हणून सचिन भाऊ लोटके हे यापुढं बघतील. त्यांना हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.